तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात एक नवीन माहिती समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, काय माहिती आहे, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, नवनियुक्त तलाठी निवडणूक कामकाजात हजारो उमेदवारांना आचारसंहितेपूर्वी नियुक्तीपत्रे. तर बघा, तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांची जिल्हा निवड समितीकडून चारित्र्य, वैद्यकीय आणि कागदपत्रांची तपासणी पूर्ण केल्या झाली आहे. अशा जवळपास 1000 उमेदवारांना आचारसंहिता लागण्यापूर्वी नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे या नवनियुक्त तलाठ्यांना निवडणूक कामकाजात सहभागी करून घेतले आहे. बघा मित्रांनो, तलाठी भरती परीक्षेसाठी 11.5 लाखापेक्षा जास्त अर्ज आले होते. बघा, तर उमेदवारांनी अर्ज भरले होते. छाननी अंतर्गत 4466 जागांसाठी 10,41,713 असे विक्रमी अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी प्रत्यक्षात 8,64,000, बघा मित्रांनो, 8,64,000 जे उमेदवार होते, ठीक आहे, तर त्यांनी बघा 8,64,000 उमेदवार 960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. परीक्षा झाल्यानंतर प्रश्न उत्तरांबाबत आक्षेप मागवण्यात आले होते आणि त्यांचे निराकरण करण्यात आले होते. तर बघा, राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी, बीड, लातूर, जालना, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि हिंगोली अशा 23 जिल्ह्यातील निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर जिल्हा निवड समितीकडून आचारसंहिता लागण्यापूर्वी सुमारे 1000 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहे. बघा किती, 1000. ठीक आहे. त्यामुळे दरम्यान उर्वरित जे जिल्ह्यातील पेसा वगळता इतर उमेदवारांची गुणवत्ता यादी आहे ती लवकरच जाहीर होणार आहे. आणि आचारसंहिता काळात निवड आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची वैद्यकीय कागदपत्रे आणि शारीरिक पडताळणी सुरूच राहणार आहे. तर बघा, राज्य पडल्यास गरज भासल्यास नवनियुक्त तलाठ्यांना नियुक्तीपत्रे देण्याचे अधिकार तलाठी प्रवर्ग अधिकाऱ्यांना राहणार आहेत. तर बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी ही अपडेट आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.